नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, sriselam टूरचा हा तिसरा व्हिडिओ असणार आहे. तर लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की आम्ही sriselam ज्योतिर्लिंगचं दर्शन घेतलं आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे की आम्ही sriselam इथल्या वेगवेगळ्या मंदिरांना भेट दिली आणि काही टुरिस्ट अट्रॅक्शन्स आहेत तिथे पण आम्ही फिरलो, तेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला आता सुरुवात करूया.
आता सकाळचे नऊ वाजलेले आहेत आणि आम्ही sriselam इथल्या साईट सीनसाठी आता बाहेर पडत आहोत. आणि रात्री आम्ही ह्याच धर्मशाळेत स्टे केला होता. आमचा स्टे खूप छान होता. आणि आता अगोदर नाश्ता करून घेऊया मित्रांनो. तर नाश्ता आम्ही इथे बाहेरच एका इटरीमध्ये आम्ही नाश्ता केला. खूप छान साऊथ इंडियन ब्रेकफास्ट आमचा झाला. ब्रेकफास्ट करून आता आम्ही इथे sriselam बस डेपो इथे आलेलो आहोत. आणि इथे याचं कारण असं आहे की आम्हाला आमची रिटर्न हैदराबादला जाण्यासाठीची तिकीट आम्ही बुक करण्यासाठी इथे आलेलो आहोत. तर आमची इथे तिकीट बुक झालेली आहे आणि आम्हाला दुपारी एकच्या गाडीचं रिझर्वेशन मिळालेलं आहे आणि पर पर्सन सव्वा पाचशे रुपये अशी तिकीट आहे. बस डेपोच्या बाहेरच येऊन आम्हाला लोकल साईट सीन करण्यासाठी आम्ही शेअर ऑटो केलेली आहे आणि आमचा इथे शेअर ऑटोचा हा प्रवास सुरू झालेला आहे आणि आपण लवकरच आपल्या पहिल्या साईट सीनच्या जागेवर पोहोचू. तर आपल्या लोकल साईट सीनची सुरुवात ही गणपती बाप्पाच्या दर्शनाने होत आहे. हे बघा, हे आहे श्री साक्षी गणपती स्वामी टेम्पल आणि इथे आम्ही आता दर्शनासाठी आलेलो आहोत आणि आम्ही ते रांगेत आता दर्शन घेऊ. मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग पासून हे मंदिर साधारण दोन किलोमीटर अंतरावर आहे आणि खूप सुंदर असं गणपतीचं मंदिर आहे. गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आता आपण आपल्या दुसऱ्या स्पॉटवर आलेलो आहोत. याचं नाव आहे हटकेश्वरम टेम्पल आणि हे भगवान शंकराचं मंदिर आहे. तर आता आपण इथे पाया पडून घेऊया. हे मंदिर sriselam ज्योतिर्लिंग पासून साधारण पाच किलोमीटर अंतरावर आहे. तसेच याच्या बाजूला आश्रम सुद्धा आहे. आता आपण आपल्या तिसऱ्या स्पॉटवर आलेलो आहोत. हे आहे शरदचंद्र स्वामींचं मंदिर आहे इकडे खाली, इथेच आपण आता जाणार आहोत. आणि तसंच इथे पालधारा आणि पंचधारा अशा दोन वॉटरफॉल सुद्धा आहेत. छोटे आहेत पण ते खूप सेक्रेट मानले जातात. त्याचं पाणी सुद्धा खूप गोड लागतं. तर आता आपण खाली जाऊया तिकडे. आणि इथे वेगवेगळे शॉप सुद्धा आहेत, तिथे पण तुम्ही काही काय परचेस करत असेल ते करू शकता.
आणि हे बघा, आपण इथे खाली आलेलो आहोत. तर इथेच हे शरदचंद्र स्वामींचं मंदिर आहे आणि हे बघा, हे दोन वॉटरफॉल आहेत आणि एकदम ग्रीनरीमध्ये असं हे मंदिर आहे, त्यामुळे इथे खूप छान वाटतं. हे बघा, हे आहे पालधारा आणि पंचधारा. इकडचं पाणी खूप गोड लागतं असं म्हणतात. नॅचरल वॉटरफॉल आहे तिथे. तर आता आम्ही आजच्या आपल्या चौथ्या स्पॉटवर जायला निघालेलो आहोत. हे बघा, इथं आम्ही चौथ्या स्पॉटवर पोहोचलेलो आहोत आणि हे आहे श्री शिखरेश्वर स्वामी टेम्पल. आणि हे बघा, आता आम्ही इथे पार्किंगमध्ये पोहोचलेलो आहोत आणि हे आहे शिखरेश्वर स्वामींचं मंदिर. शंकराचंच अवतार आहे हे. आणि इथून तुम्हाला पूर्ण sriselam जे मंदिर परिसर आहे तो पण दिसतो. इथे बघा, इकडे दुर्बीण लावलेली आहे. या दुर्बिणीतून तुम्हाला डायरेक्ट sriselam ज्योतिर्लिंग जे आहे त्याचं कळस तुम्ही बघू शकता. शिखरेश्वर स्वामी हे मंदिर sriselam पासून नऊ किलोमीटर अंतरावर आहे आणि हे मंदिर खूप उंचावर असल्यामुळे इथून तुम्ही पूर्ण थ्री सिक्स्टी व्ह्यू असा तुम्हाला बघता येतो आणि पूर्ण नेचर तुम्ही एक्सप्लोर करू शकता. तसंच ही जी दुर्बीण आहे याची इथून यातून बघायची किंमत आहे पाच रुपये आणि इथून तुम्हाला खूप छान दृश्य दिसतं. तर लोकल साईट सीनचा हा शेवटचा स्पॉट होता मित्रांनो. आणि शेअर ऑटोचे आप आमचे one fifty rupees per person असे रिक्षावाल्याने घेतले आणि नंतर आम्हाला परत sriselamला ड्रॉप केलं. तर खूप छान आमचा ही छोटीशी टूर झाली. आणि आता आम्ही इथे छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्फूर्तीस्थान आहे तिथे आलेलो आहोत. हा बघा, हा बाहेरचा एरिया आहे आणि आता दहा रुपये एंट्री तिकीट आम्ही काढून इथे आतमध्ये एंट्री केलेली आहे. आणि ते आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं मोठं मंदिर बांधलेलं आहे. तर खूप गर्वाची गोष्ट आहे आपल्या मराठी बांधवांसाठी सगळ्याच. तर आता आम्ही या शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात आता आत एंट्री करतो. छत्रपती शिवाजी महाराजांचं हे मंदिर sriselamमध्येच आहे आणि ज्योतिर्लिंगाच्या या मुख्य मंदिरापासून हे सातशे ते आठशे मीटर अंतरावरच आहे. त्यामुळे तुम्ही चालतच इथे येऊ शकता. आणि हे बघू शकता, खूप भव्य असं मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांचं इथे बांधलेलं आहे आणि हा महाराजांचा दरबार इथे दाखवण्यात आलेला आहे. आणि इथे बघू शकता त्यांचं अष्टमंडळ जे होतं ते इथे दाखवण्यात आलेलं आहे. आणि छत्रपती शिवाजींची पण सुरेख मूर्ती इथे ठेवण्यात आलेली आहे.
या मंदिराच्या आतल्या चारही भिंतींवर अशा प्रकारे ही चित्र आणि त्यांची माहिती इथे दिलेली आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या बालपणापासून तिथे ते पुढे त्यांनी जी महान महान कार्य केली स्वराज्यासाठी, त्या सगळ्याची ते चित्र आहेत. तसेच त्याची माहिती खाली चार चार भाषांमध्ये दिलेली आहे. तर ती माहिती जर तुम्हाला वाचायची असेल तर व्हिडिओ पॉज करून तुम्ही ती माहिती वाचू शकता आणि चित्रांच्या आधारे पण तुम्हाला काही गोष्टी स्पष्ट आपल्याला दिसतात, तर त्या पण तुम्ही बघू शकता.
आता आपण मंदिराच्या बाहेर आलेलो आहोत आणि इथे बघू शकता लहान मुलांना खेळण्यासाठी सुद्धा इथे एक छोटीशी बाग केलेली आहे. तसेच आता आपण इकडे हे जे दुसरं मंदिर आहे तिथे आपण जाणार आहोत. तर या मंदिराच्या बाहेर सुद्धा काही माहिती लिहिलेली आहे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल, ती तुम्ही वाचून घेऊ शकता. आणि हे आहे हे छत्रपती शिवाजी महाराजांचं ध्यान मंदिर आहे. इथे छत्रपती शिवाजी महाराज ध्यान मुद्रेत बसलेले आहेत. इथे बघू शकता छत्रपती शिवाजी महाराजांची इथे ध्यान मुद्रेत असलेली एक सुंदर मूर्ती ठेवलेली आहे, तिचं तुम्ही दर्शन घेऊ शकता. आणि तसंच चारी बाजूंना इकडे जे महाराजांच्या काळातील महत्त्वाचे किल्ले होते त्या किल्ल्यांची एक प्रतिकृती आणि त्यांची माहिती सुद्धा इथे लिहिलेली आहे, ती पण तुम्ही बघू शकता. मित्रांनो, तुम्ही पण जर sriselam ज्योतिर्लिंगला कधी भेट देणार असाल तर या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्फूर्ती केंद्राला सुद्धा नक्की भेट द्या. महाराजांविषयी आणि त्याच्या कार्याविषयी इथे खूप काही माहिती तुम्हाला मिळेल. तसंच महाराष्ट्राबाहेर म्हणजेच आंध्र प्रदेशमध्ये सुद्धा लोकांना महाराजांविषयी एवढा आदर आहे ते बघून खूप बरं वाटतं आणि गर्वाने आपला छाती भरून येते. कारण महाराजांचं इकडे एक अक्षरशः मंदिरच त्यांनी बांधलेलं आहे, त्यामुळे खूप बरं वाटलं इकडे येऊन. आता दुपारचे बारा वाजलेले आहेत आणि आम्ही आता sriselam ज्योतिर्लिंगच्या मंदिराच्या बाहेरच आहोत. तर इथूनच आम्ही बाहेरून पाया पडून आता आमच्या निघायची तयारी करत आहोत. तर आमचा आता प्लान असा आहे, आमची दुपारची एकची बस आहे जी आम्हाला इथून डायरेक्ट हैदराबादला सोडेल आणि मग तिथून आम्ही मुंबईसाठी रवाना होणार आहोत. तर बघू शकता इथे श्रीशैलमचं हे शेवटचं आपण इकडून दर्शन घेऊया आणि आता आम्ही इथून जाऊन लंच करणार आहोत आणि मग एकची आपली दुपारची जी बस आहे तिच्याने आम्ही रात्री हैदराबादला पोहोचू.
तर हे बघू शकता आम्ही आता सामान वगैरे घेऊन इथे आमचं दुपारचं जेवण करण्यासाठी हॉटेलमध्ये आलेलो आहोत. तर हे जेवण करून आता आम्ही थोड्याच वेळात निघू. आमचा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता ही आता sriselam डॅमची आमची जातानाची आम्ही काही दृश्य घेतलेली होती. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आम्ही रात्री सुमारे अकरा वाजता हैदराबादला पोहोचलो आणि तिथे आम्ही रात्री स्टे केला आणि सकाळी मग मुंबईसाठी आम्ही रवाना झालो. चला तर मित्रांनो, आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.